टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
अहो, मी जरा चाकणच्या गाडी होतो बरं का, काही दिवस 7, 8, 10 दिवस.
कोण बोलताय आपण?
ड्रायव्हर बोलतो गाडीचा.
ड्रायव्हर कुठून?
मी आता गुजरातला आहे.
बर, गुजरातमधून बोलताय का तुम्ही?
हा.
गुजरातमधून बोलताय का म्हणलो तुम्ही?
हा, गुजरातमधनं बोलतो आता सध्या.
बर.
तर एका गाडी मी 7, 8, 10 खेपाला होतो बरं का. त्या मालकाने काय केलं, नुसतं मी चाकणला भरली गाडी बरं का सर. चाकणहून भरली, लोणंदला खाली गेली सातारा साईडला.
बर.
तर लोणंदला खाली गेली, लोणंदला खाली करून अकलूजला आलो, अकलूजवरून खाली करून चाकणला रोज यायचो.
बर.
मग माझ्या झाल्या 8 खेपा झाल्या.
बर.
तर संध्याकाळी 9ला बारावी गाडी आणि 10ला आउट होती ना कंपनीतनं.
बर.
रोज नाईटला.
बर.
मग एक दिवशी काय झालं, नव्या खेपाला ते खाली करायला गेलो, खाली करून येताना झोप आली. मी काय केलं, दादा सहजासहजी म्हणलं आता झोप लागली, म्हणलं चालता चालता का गाडीच्या वर गाडी माझी सकाळी गेली झोपेमध्ये बरं का. मग चुकी माझ्याकडे काहीच नव्हती, पण मी काय म्हणलं आता डोळं तर जागत्यात म्हणलं, गाडी आता डिझेल टाका म्हणलं, पेट्रोल पंपात झोपावा. पेट्रोल पंपावर पुढं 1-2 किलोमीटर अंतर होतं ना पेट्रोल पंप जिओचा.
बर.
मग जिओच्या पंपात जर लावली ना ते डिझेल टाकून झोपलो मी 5-10 मिनिटं किंवा अर्धा तास. मग मालकाने काय केलं माहिती आहे का? तर एका कुठला तर पाटाचा एक कार्यकर्ता होता, त्या कार्यकर्त्याला फोन लावला. म्हणलं आमचा मग आमच्या गाडी तिथं म्हणलं जिओच्या पंपात थांबलाय म्हणलं, त्याला जाऊन डिझेलला उठावं म्हणला. मग त्याला 7, 8, 10 शिवाय दिल्या मला.
बर.
ज्याने उठवायला लावलं होतं का
हां.
ते माणूस आला उठवायला मला, म्हणलं ड्रायव्हर म्हणलं तुमच्या मालकाचा फोन आला, म्हणलं मला फोन बोलते तुम्हाला फोनवर, म्हणलं उठा उठा म्हणलं जर झोपेतनं.
नाव तुमचं नाव काय?
माझं नाव गणेश बापू बांडे, मी राहायला इंदापूरला आहे.
इंदापूरचे का, महाराष्ट्रामधून?
हा, महाराष्ट्रामध्ये.
आता तुम्ही कुठे आहे? गुजरातमधून बोलताय?
हा.
बर.
तर त्यांनी माझे 900 पत्रका पैसे दिले नाहीत सर. त्याला मागितले तर मला ते डायरेक्ट आई बहिणी शेत होते बेंचेत, मग तो माझ्या गाडीवर गाडी तिथं गाडी लावली, तिथनं मला मी आता गाडी तिथनं आणली, मला मी पैसे देत नव्हतं काय नव्हतं, मला जवळजवळ 20-25 शिवाय दिले त्यांनी तुमच्या. आता मी फोन लावतो तर माझा फोन उचलत नाही सर.
बर.
त्याकडे माझं 7 ते 8 हजार रुपये गुंतले त्याच्याकडं.
कोणाकडे?
त्या मालकाकडे.
मालकाकडे का?
हा.
मग आता काय म्हणतो तुम्हाला तो?
ते फोन उचलत नाही काय ना. ते बहीण मॅनेजर आहे ना,
हं.
तिला सांगितलं फोन उचलू नको म्हणून.
बर.
मी फोन लावला, उचलत नाही फोन, काय नाही.
बर.
आता मी काय करायचं बरं? झोप ज्या टायमाला मला झोप लागली त्या टायमाला मी गाडी धडकावाय पाहिजे होती एका साईडला जाऊन झोपायचं, मला एवढं सांगा तुम्ही.
हं, हं.
आणि दिवाळीचा पिरियड होता,
हं.
माझी काय चुकी आहे?
बर बर.
आणि पैसे मागायला गेले शिवाय देते डायरेक्ट. आणि सर ते हॅलो हॅलो,
पैसे मागायला गेलतो? हं, हं.
ते माऊली ट्रान्सपोर्टची गाडी आहे, मग सगळ्या गाडीवर नाव माऊली. तू देवा ते काय माणूस माळकरी माणूस, तुला एवढं कसं कळतं? आपलं ड्रायव्हर आहे बाबा, ड्रायव्हर आपण शिव्या कशा द्यावा का माळ घालतो का काय गळ्यात माळ नुसता पोटात काळा तुझ्या.
बर.
मग तेवढं कॉन्टॅक्ट करता त्याला
कोणाला?
मालकाशी.
कुठला माणूस आहे?
ते ह्याचं आहे,
कुठला मालक?
चाकणचंच आहे
कुठला मालक?
गाडीवाला मालक पहिला,
कुठलं?
ते चाकणचा, पुण्यातलाच आहे, पुण्यातलाच आहे, पुण्यातलाच आहे, पुण्यातला आहे.
चाकणचा का? बर.
त्याला बाबा काय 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 बाबा शिवाय दिला म्हणा त्याला, काय का म्हणून चाललं म्हणायचं
बर.
त्याला व्यक्ती विचारावर तुम्ही.
हं, हं. तुमचे पेमेंट देणार आहे का तो व्यक्ती?
पेमेंट देणार माझं ते.
हं, हं. बर.
तुम्हाला एक नंबर मेसेज करतो त्याचा नंबर मालकाचा.
हं, हं.
चालते, ठीक आहे, धन्यवाद.
कुठलं मालक कुठला आहे म्हणलो?
त्यातला पुण्यातलाच आहे.
मग ते पेमेंट कुठलं देणार आहे?
त्या गाडीवरचं,
कुठल्या गाडीवरचं?
त्या गाडी कामाला होतो ना मी,
हां.
टेम्पो होतो गाडी, टेम्पोवर होतो, आयशा चार चार टेम्पोवर होतो.
हां हां.
तर माझा पगार देणार झाले ते.
बर. तुम्ही आता कुठून बोलताय ते सांगा मला.
मी आता गुजरातला आहे.
गुजरातला आहे का?
हां, मी निगडे गाडी आता सध्या, पण ती पुण्यातलीच गाडी होती, ती
हं. कुठली गाडी होती?
पुण्यातली गाडी होती, टेम्पो होती.
हं, हं. मग त्याला बोलायचं गोडीत विषय मिटवण्याचा प्रयत्न करायचा.
नाही फोनच उचला ना सर ते.
नवीन नंबरवरून ट्राय करायचं.
ना मग शिवाय देतो दुसऱ्या मोबाईल फोन लावल्यावर.
का बरं, कशामुळे शोधतो?
तुम्हाला तिथं गाडी लावून झोपलात का?
हं.
हा.
बर.
त्याला मी उलटं सुलटं काय मालकाला बोललो नाही, काय नाही, किंवा खाल्ला शब्दावर बोललो नाही. म्हणलं त्यांनी देतो शिव्या देऊ देऊ द्या म्हणलं.
हं, हं.
पैसे मागले मग फोन उचलत नाही.
हं.
मग तुम्हाला फोन लावला मी.
तुम्ही फोन लावायचं, नाही तर दुसऱ्या नंबरवरून फोन करायचं, गोडीत मिटवण्याचा प्रयत्न करायचा. बाबा पैसे देऊन टाका म्हणायचं माझे पैसे. किती पेमेंट आहे?
7,000 राहिले त्याकडं.
7,000 राहिलं का? बरं बरं, त्यांना फोन करा, गोडीत बोला, दादा माझे पेमेंट देऊन टाका म्हणायचं. उगा आता माझा हा घेऊन का म्हणायचं, मी पण काम काम करतो म्हणायचं. का तुम्ही वेळेवाकडे काय बोलला का त्याला? तुम्ही काय गाडीचं काय चुकीचं काम केलं का?
काहीच नाही, शब्दच नाही बोललो त्यांना आम्ही.
बर. तुम्ही शब्द पण नाही बोलता म्हणता, मग कशामुळे करताय मग असं तुम्हाला?
अहो ते झोपलो तिथं म्हणून त्याला राग आला, दुसरं काय नाही.
हं. बर.
आणि त्यात मी दारू पित नाही, काय नाही, तसलं काय नाही. आपल्याला तंबाखू इमल गुटखा खातो ना मी झोपीमुळं,
हं, हं.
कारण काहीच नाही. तुम्हाला एक नंबर देतो, त्या नंबरवरून त्या मालकाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा तुम्ही, बाबा त्या गरीब माणसाचे पैसे का ठेवले,
बर.
काय चुकलं तर मग त्यांनी डिझेल विकले का गाडी काय गाडी कुठे केल्या का कुठं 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 काय बोलला तुम्हाला मला मला माघारी.
हं, हं.
मग तुम्हाला एक नंबर पाठवतो, नंबरवरून कॉल करा तुम्ही, बघा काय म्हणतात.
हं, बर.
चालते, नंबर पाठवतो.
नाव काय त्याचं?
माऊली ट्रान्सपोर्ट आहे त्याचं नाव हे वाटतं त्याला. मी नंबर फिट केले का तुम्हाला सांगतो मला की तुम्हाला टू कॉलरवर कळेल.
हं.
माझ्याकडे टू कॉलर नाही. तुम्हाला नंबर पाठवतो मी.
माऊली माऊली ट्रान्सपोर्ट का?
हां, माऊली ट्रान्सपोर्ट. हां.
माऊली ट्रान्सपोर्ट का?
आणि सगळ्या गाड्या तुमचं नाव माऊली आहे, देवाचं नाव आहे सगळ्या गाड्यावर.
हं.
200-300 गाड्या आहे.
बर. दोन.
मग तुम्हाला नंबर पाठवतो, तुम्ही फक्त चौकशी करा बरं काय म्हणतात.
बर बर, चौकशी करतो, पण मी काय म्हणतोय,
हां.
हॅलो.
बोला ना. हां, बोला ना.
आता कसं असतं माहिती आहे का,
हां.
आपण काम करतो ना त्यावेळेस काम करून गोडी गोडीत पैसे काढून घ्यायचं, आणि त्यांना खूप आवड असतं पुढे.
तुम्ही बोलाय मग तुम्ही जर मला म्हणलं बोललं तर मी जर त्याला बोललो असलं काय तर तुम्हाला तुम्ही सांगतो ना मला काय मी बोललोय का काय चुकत गावलो ते सांगतील ना तुम्हाला. तेव्हा तुम्ही म्हणतो मला चुकलं का मला काय चुकलं, तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो, SMS करतो, तेवढा नंबर फोन करा बरं तुम्ही.
हो बरोबर करीन मी, तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करीन, त्याबद्दल काय नाही. पण तुमचं काय चुकलं असेल तर ते काम करताना?
हां, काहीच नाही, फक्त झोप लागलं मी काय साईडला पेट्रोल पंपात गाडी लावून झोपलो, एवढंच कारण. 15-30 मिनटं,
बर
दुसरं कारण काहीच नाही.
बर.
8 एकरला मी रोज नाईट काढतो, रोज नाईटला गाडी, रोज नाईट भरायची, नाईटला जाय काढायची आणि रात्रात गाडी खाली करायची आणि दिवसा गाडी भरायला जायचं चाकणला. दिवसा गाडी भरतच नव्हती चाकणमध्ये,
बर.
संध्याकाळी 8-9ला भरायची आणि 10ला उठवायची. मग रात्री 1-1.5 वाजता 1-1.5 वाजता लोणंदला खाली व्हायची, तिथून लोणंदला रात्र 5:30-6 वाजता अकोला खाली व्हायची.
इंस्टाग्राम. बरं बरं ठीक आहे, चालेल. त्यांचा नंबर पाठवा, बघतो मी. हां.
हा चालते, ठीक आहे ठीक आहे.